उन्हाळा म्हटलं की काहीतरी रिफ्रेशिंग ड्रिंक हवं असतं. आपण बाहेर जाऊन फालुदा खातो किंवा कोणतंही मँगोचा सरबत किंवा काही मुलं बघा गाडीचा आवाज आला की आईस्क्रीम, पण यामध्ये ना तुम्हाला दोन्हीचा फ्लेवर भेटणार आहे. एक तर आईस्क्रीमचा सुद्धा आणि दुसरा म्हणजे ना सरबताचा सुद्धा. नक्की काय बनवलंय ना, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा 2 चमचे शाबूचे तांदूळ घेतले आणि हे शाबूचे तांदूळ कच्चे शाबूचे तांदूळ घेतले. यामध्ये ना आपल्याला घालायचे इथं कोमट दूध घेतले बघा, यातली साई नाही घालायची. आणि हे असंच आहे ना 15 मिनिटं भिजत ठेवायचे. 15 मिनिटात आहे ना छान असे शाबूचं तांदूळ भिजलं जातं. इथं ना हे असं मस्क मेलन घेतले आणि याला मराठीत बघा टरबूज सुद्धा म्हणतात. आपल्याला काय करायचंय, हा कापून घ्यायचा असा मधनं, खूप चांगला असा पिकलेला घेतलाय मी. तर हे बघा, आणि याच्या बिया आहेत ना, याच्या बियांचा खूप छान वापर आहे. आणि असा हाताने आहे ना असा रवून बघायचा आहे बघा, असा चांगला पिकलेला असला ना त्याची चव छान लागते. आता याच्या बिया आहेत ना त्या काढून घेऊया आपण. आणि याच्या बिया आहेत ना त्या फेकून द्यायच्या नाहीत, बियांचा खरंच खूप उपयोग आहे. आणि थंडीमध्ये ना बघा हे टरबूज आहे ना शरीरामध्ये थंडावा तर आहे यामध्ये, पण उन्हाळ्यामध्ये पोटामध्ये जाणं खूप गरजेचं आहे. आता या बिया आहे ना तुम्ही वाळवून ठेवू शकता, कोणत्याही ग्रेव्हीमध्ये घातल्या ना तरी चव छान लागते. तर मी जेमतेम काय करते, ह्या बिया आहेत ना वाळवून ठेवते. आणि बिया बघू शकताय खूप छान अशा सुंदर आहेत. आपण जेव्हा कोणताही सरबत बनवतो बघा त्यामध्ये आपण या बियांचा वापर करतो. जसं की आपण मागच्या वेळेला थंडाई बनवली होती, तर थंडाईमध्ये ना मी जी बिया वापरल्या होत्या ना त्या टरबुजाच्या बिया होत्या. तर बघा याच्या बिया अशा काढून घेतल्यात आणि ह्या बिया आहेत ना मी अशा साईडला ठेवून घेणार आहे. आता बिया काढल्या तर मी इथं खाली मिक्सरचं भांडे घेतले आणि याचा आहे ना आपल्याला असा गर काढून घ्यायचा आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते गर कसा काढायचा तो. अजिबात हात भरवायची गरज नाहीये आणि चवीला म्हणाल ना तर खूप छान लागतं. तर अशा सगळा याचा गर काढून घेते. तर बघितलं ना आपल्याला कोणतीही मशीन वापरायची गरज नाहीये याचा गर काढताना, फक्त चमच्याने काढायचा आहे. आणि जितकं चांगलं पिकलेलं असेल ना तितकाच गर काढायला सोपं जातं.
सगळ्या ह्याचा गर काढून घेते मी. तर यावर आहे ना झाकण ठेवते. गर सगळा काढून घेतले आणि हे मिक्सरमधून आहे ना फक्त पल्स मोडवर फिरवून घ्यायचंय आपल्याला. आता चेक करूयात. ते बघा, अगदी एका घसऱ्यात म्हणलं ना तरी वाटलं जातं. आता हे आपण साईडला ठेवूया. आता जी आपण टरबुजाची गर काढला होता ती वाटी घेतली मी. यामध्ये ना आपल्याला घालायचेत इथं ना एक चमचा सब्जा सीड्स घेतलेत मी. ते बघा, माझा काय होतं कॅमेरामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतोय म्हणून तुम्हाला दिसायला आणि दाखवायला थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर इथं सब्जा सीड्स घालून घेतलेत मी. आता ना यामध्ये पाणी घालते आणि हे 5 ते 10 मिनिटं ना चांगलं असं भिजवून घेऊया सब्जा सीड्स. आता गॅसवर आहे ना बघा मी दूध ठेवलेले, तर गॅसवर दूध ठेवले आणि गॅस चालू करून घेतलाय मी. आता या दुधाला आहे ना आपल्याला एक उकळी काढून घेऊया. आता दुधाला तिथं उकळी येते तोवर नाही तर बघा मी एक चमचा कस्टर्ड पावडर घेतलाय आणि हा ना आपल्याला छान असा दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा कस्टर्ड पावडर जर घेतलाय ना मी तर तो स्ट्रॉबेरी फ्लेवरचा घेतलाय. तुम्हाला कलर बघा थोडासा डार्क दिसत असेल, रेड दिसत असेल थोडासा. आणि जी आपण बघा आईस्क्रीमला वापरतो ना कस्टर्ड, ती घेतली आहे मी. याने ना फ्लेवर खूप छान येतो. आता हे साईडला ठेवूया. तर तुम्हाला जे कॅमेरामध्ये दिसत असेल ना तर बघा हलकं गुलाबी दिसत असेल, कलर आणि फ्लेवर दोन्ही सुद्धा छान येतो याने. ते बघा दुधाला उकळी आली आहे. दूध आपल्याला आटवून वगैरे घ्यायची गरज नाहीये. आता या स्टेजवर आहे ना मी इथं घालणार आहे 2 ते 3 चमचे, जे आपले पोहे खायचे चमचे असतात ना तेवढे चमचे घेतलेत मी, साखर घालणार आहे. आता तुमचं जे टरबूज आहे ना, मस्क मेलन आहे ना, ते कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही गोडाचं प्रमाण यामध्ये ठरवायचं. आणि हे साखर आहे ना यातली पूर्ण विरघळून घेऊया. दुधामध्ये चांगली साखर विरघळली. आता जे आपण कस्टर्डचं दूध बनवलं होतं ते एकदा हलवून घ्यायचं. जर तुम्हाला व्हॅनिला फ्लेवरची भेटली ना ती घातली तरी हरकत नाहीये, पण माझ्याकडं जी होती स्ट्रॉबेरी फ्लेवरची ती घेतली आहे मी. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा दुधाला ना हलकासा गुलाबी रंग आलेला आहे.
आणि हे आपल्याला दाटसर वगैरे करायचं नाहीये, फक्त एक उकळी काढून घ्यायची. आता जे आपण शाबूचं तांदूळ भिजत ठेवलं होतं ना, तर ते बघा दुधामध्ये चांगलं असं भिजलेलं आहे. कोमट दुधामध्ये ना लगेच भिजलं जातं. हे मिक्स करून घ्यायचंय. ते बघा छान असे फुलून तयार झालेत आणि हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय आणि हे चांगलं असं शिजू द्यायचंय. आणि शाबूचं तांदूळ आहे ना भिजल्यामुळं शिजायला जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला भिजवायचं नसेल ना तर तुम्ही आहे ना असंच दुधामध्ये डायरेक्ट शिजत घातलं ना तरी हरकत नाही. आता हे ना आपल्याला चांगलं असं थोडंसं आटवून घ्यायचंय. ते बघा शाबूचं तांदूळ आहे ना चांगलं असं शिजलंय. आता यामध्ये ना मी घालणार आहे 1 चमचा गुलकंद आणि हा ताज्या गुलाबांच्या पाकळ्याचा गुलकंद घेतलाय मी. गुलकंद घातला ना तर अगदी रिफ्रेश हे ड्रिंक होतं आणि त्याचा स्वाद आहे ना खरंच खूप जास्त असा वाढला जातो गुलकंद घातल्यामुळं. बाहेरून बघा जेव्हा आपण उन्हातून फिरतो किंवा उन्हातून कुठंतरी बाहेर जात असतो आणि असं रस्त्यावर किंवा स्टॉलवर असं लावलेलं असतं हे ड्रिंक वेगवेगळ्या फ्लेवरचं असतं, तर आपल्याला कळत नाही त्यातली त्यात कोणत्या फ्लेवरचं घ्यायचं. तर जेमतेम आहे ना गुलाबाच्या पाकळ्यांचा गुलकंद सरबत घेतला किंवा गुलकंद ड्रिंक घेतलं ना मनाला अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं. आणि हे थोडंसं असं दाटसर व्हायला आलेलं आहे. आपल्याला अगदी दाटसर करायचं नाहीये, थोडंसं हलकंसं दाटसर करायचंय. तर हे शिजत असताना ना जेमतेम 10 मिनिटं झालेली आहेत. यामध्ये घालायचंय जे आपण आहे ना टरबुजाचा पल्प काढून घेतला ना तो घालून घ्यायचा आहे. आणि टरबुजाच्या पल्पमुळे ना याची चव खरंच खूप छान लागते. तर बघा अगदी दाटसर असं झालेलं आहे. आता आपल्याला ना अजून एखाद दुसरा मिनिट फक्त लो हीटवर हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. टरबुजाचा थोडासा वास काढून घ्यायचाय.
आणि ना तुम्हाला याची एकदा कन्सिस्टन्सी दाखवून घेते. ते बघा, अगदी दाटसर झालेलं आहे. आणि असं दाटसर पिलं ना तर एक भाकरी खाल्ल्यासारखं वाटतं उन्हाळ्यामध्ये, तितकं ताजं तवानं वाटतं. आणि हे ना आपण आता थंड करून घेऊया. याला जास्त शिजवायचं नाहीये, नाहीतर मग ते जास्त घट्टसर होतं आणि आपल्याला जास्त घट्टसर नकोय. आता बघा थंड करून घेतले आणि मी काय केलंय, जे टरबुजाचं कवच असतं ना तेच घेतले सर्व करण्यासाठी. बघायला छान वाटतं आणि मुलांना थोडंसं वेगळं दिलं ना तर यामध्ये ना बर्फाचे क्यूब घालून घेणार आहे एखाद दुसरं. आणि जे आपण बघा तुळशीच्या बिया ठेवल्या होत्या सीड्स, ते यामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये घालायचं हे मस्त थंड थंड हे ड्रिंक प्यायला ना खरंच खूप छान लागतं. मी जेव्हा बाहेर पहिल्यांदा पिलेली ना तर मला इतकं आवडलं की त्याची चव विसरली नव्हती मी, इतकं सुंदर लागतं. तर हे बघा, तर बघा मी असे सर्व करून घेतलेले आणि यावर आहे ना मी एक चमचा आहे ना इथं रोज सिरप घेतलाय. बाहेर बघा देतात ना असंच देतात आपल्याला आणि असं आकर्षक दिसलं ना तर प्यायला खूप छान लागतं. कधीही पिऊ शकता आणि एकदा पिला ना तर चव याची विसरणार नाही, इतकं सुंदर आणि छान लागतं आणि अगदी पिल्यासारखं वाटतं. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही मस्क मेलन हा फ्रूट कसा खाता, त्याचं ड्रिंक बनवता किंवा असंच खाता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.